आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani म्हणजेच क्रीडा नगरी होय. या जिल्ह्यातून अनेक राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू निर्माण झाले आहेत. मात्र सध्या जिल्ह्यातील खेळाडूंना क्रीडांगणच शिल्लक राहिलं नाही आहे, त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. त्यामुळं खेळाडूंचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. शहरातल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल इमारतीची अत्यंत दुरावस्था झाली आहे. बहुतांश ठिकाणी पडझड झाल्याचं दिसून येतं, तर स्टेडियमवरील प्रेक्षक गॅलरीसाठी टाकण्यात आलेले पत्रे उडून गेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी कोणी बसू शकत नाही. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या, रिकामे ग्लास आढळून येतात. स्टेडियमच्या प्रवेशद्वारावरच मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधी पसरली आहे. शहरामध्ये खेळाडू आणि विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी शहरामध्ये एकमेव हे क्रीडा संकुल आहे. या क्रीडा संकुलाचे अनेक ठिकाणची पत्रे तुटून गेलेत, तर काही हवेनं उडून गेलेली आहेत. तत्कालीन जिल्हाधिकारी एस पी सिंग यांनी या क्रीडा संकुलाला वारंवार भेटी देऊन व्यवस्थित कसं ठेवता येईल याबाबत सूचना करून मार्गदर्शन करत होते. त्याचबरोबर तत्कालीन विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी देखील एक वेळेस अचानक धावती भेट देऊन या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर धरलं होतं. मात्र आता हे अधिकारी नसल्यामुळं क्रीडा संकुलाकडं क्रीडा विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. या स्टेडियमची ही दुरावस्था झाल्यामुळं परभणी शहरातील खेळाडूंना मात्र आता मैदानात शिल्लक उरलेलं नाही. याबाबतचं छायाचित्रण उत्तम बोरसुरीकर यांनी केलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पुस्तकं आपलं आयुष्य बदलण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. म्हणूनच पुस्तकासारखा श्रेष्ठ मित्र या जीवनात दुसरा कोणी नाही. आपल्याला जीवनामध्ये माणूस म्हणून विकसित व्हायचं असेल तर ते ग्रंथालयाच्या आणि ग्रंथाच्या माध्यमातूनच ते शक्य असल्याचं प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक डॉक्टर आसाराम लोमटे यांनी केलं. तर ग्रंथोत्सवामुळे विद्यार्थी आणि वाचकांमध्ये ग्रंथ वाचनाची आवड निर्माण होईल, त्यामुळे वाचन संस्कृती वाढीसाठी ग्रंथोत्सवाची मदत होईल असा विश्वास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, ग्रंथालय संचालनालय आणि जिल्हा ग्रंथालय कार्यालय व ग्रंथालय संघाच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा ग्रंथालय कार्यालय इथं दोन दिवसीय परभणी ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
त्याचं उद्घाटन डॉक्टर लोमटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, आमदार बाबाजानी दुर्राणी, सुनील हुसे, माधव सलगर, निळकंठ पाचंगे, आ अ ढोक, भास्कर पिंपळकर, केशव वसेकर, रामेश्वर पवार आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणी जिल्ह्यात तेवीस फेब्रुवारी रोजी इयत्ता बारावीच्या सदुसष्ट परीक्षा केंद्रांपैकी सहासष्ट परीक्षा केंद्रांवर मराठी या विषयाच्या परीक्षा होत्या. त्यासाठी बारा हजार एकशे साठ विद्यार्थ्यांपैकी अकरा हजार एकशे चोपन्न विद्यार्थी उपस्थित होते, तर सहाशे सेहेचाळीस विद्यार्थी गैरहजर होते. उपस्थितीचं प्रमाण चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं होतं. विभागीय मंडळानं नेमलेल्या पाच भरारी पथकानं जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या असता सकाळच्या सत्रात कॉपी करतानाचे तीस गैरप्रकार आढळून आले आहेत. तसंच प्रत्येक परीक्षा केंद्रावर पोलिसांचा बंदोबस्त असून परीक्षा केंद्रावर बैठे पथक देखील हजर राहणार असल्याची माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मृतदेहाची विटंबना केल्याबद्दल जिंतूर पोलिसांनी पोलीस ठाण्याच्या आवारात आंदोलन करणाऱ्या नातेवाईकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जिंतूर तालुक्यातल्या वरुड येथील दत्ता डोंबे यांचा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याच्या वाहनाचा धक्का लागल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप करत संतप्त नातेवाईकांनी जिंतूर पोलीस ठाण्यात त्यांचा मृतदेह आणून ठेवला. संबंधित वाहन चालक व पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली. त्यामुळं बावीस फेब्रुवारी रोजी साडेतीन चार तास मोठा गोंधळ उडाला होता. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी व नातेवाईकांमध्ये बाचाबाची देखील झाली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात वरुडच्या त्या आंदोलनकर्त्यांच्या विरोधात मृतदेहाची विटंबना केल्याचं कारण दाखवून गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये आता तीव्र असंतोष पसरला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Kerala इथं नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धेत परभणी जिल्हा जिम्नॅस्टिक असोसिएशनच्या वतीनं महाराष्ट्र संघात पंधरा खेळाडूंचा सहभाग होता. त्यात परभणीच्या खेळाडूंनी सात गोल्ड मेडल व पाच सिल्वर मेडल पटकावले. त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर परभणी जिल्ह्याचं नाव झळकलंय. त्यांच्या या भरघोस यशाबद्दल खेळाडूंचा व मार्गदर्शकांचा सत्कार आज तेवीस फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आला.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात तत्वज्ञान विभागाच्या वतीनं राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून जळगाव येथील मुळजे जेठा महाविद्यालयाचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नासिकेत सूर्यवंशी, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सचिन खडके यांच्यासह प्राध्यापक संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालय धर्मापूर इथं राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली. त्यात हर्बल गार्डनची स्वच्छता तसंच नवीन रोपाची लागवड, संगोपन व मेडिसिनल रोपांबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी फार्मसी महाविद्यालयाचे समन्वयक S B Khanapure, Suryavanshi D V, Inamdar A, प्राचार्य डॉक्टर सलाउद्दीन, प्राचार्य नजन ए आणि प्राचार्य काळे एन पी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur तालुक्यातल्या येलदरी इथं संत गाडगे महाराज जयंती साजरी करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संत गाडगे महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. त्याप्रसंगी गजानन चव्हाण, गणेश स्वामी, प्रमोद सनईकर, व्यंकटेश सोळंकी, बलिराम डहाळे, गणेश पावडे, बाळू डहाळे, उत्तम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी सहाय्यक संचालक कार्यालयाअंतर्गत विजा भज, विमा प्र आणि इमाव प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मुलांच्या शासकीय वसतिगृहात मोफत प्रवेशाची संधी उपलब्ध झाली आहे. इयत्ता बारावी नंतरच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रथम वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये विनामूल्य प्रवेश ऑफलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक संचालक श्रीमती गीता गुट्टे यांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maharashtra शासनानं दुष्काळग्रस्त जनतेच्या समस्यांकडे अक्षम्य दुर्लक्ष चालवले आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेवर गंभीर संकट लादलं जात आहे. त्याबद्दल तातडीनं व लोकसहभागानं कृती होणं आवश्यक आहे. त्यामुळे जायकवाडी लोअर दुधना येलदरी प्रकल्पातून आवश्यक पाणीसाठा तात्काळ उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सन दोन हजार वीस ते बावीसचे शासनाच्या कृषी विभागाचे विविध पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यात पूर्णा तालुक्यातल्या माखणी येथील जनार्दन आवरगंड यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार, परभणी तालुक्यातल्या मिर्झापूर येथील पांडुरंग जाधव यांना युवा शेतकरी पुरस्कार आणि सेलू तालुक्यातल्या रवळगाव येथील सोमेश्वर गिराम यांना कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात महिला व बाल विकास विभागाअंतर्गत अनाथ बालकांसाठी तेवीस फेब्रुवारी ते पाच मार्च या कालावधीत अनाथ पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे.
जिल्ह्यातील अनाथ बालकांसाठी या कालावधीमध्ये महसूल विभागाच्या समन्वयानं आधार कार्ड, रेशन कार्ड, जातीचा दाखला, अधिवास व राष्ट्रीयत्वाचा दाखला, मतदान कार्ड इत्यादी लाभ मिळवून देण्यात येणार आहेत. त्यासाठी महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय कल्याणनगर इथं समर्पित कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व अनाथ बालकांनी याचा लाभ घेण्यासाठी तेवीस फेब्रुवारी ते पाच मार्च या कालावधीत समर्पित समर्पित कक्षात संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांनी केले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राष्ट्रसंत गाडगेबाबांनी परिसर स्वच्छतेबरोबर त्यांच्या कीर्तनातून लोकांच्या डोक्यातही प्रकाश टाकला व शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. खरे स्वच्छता दूत म्हणून गाडगेबाबांचाच आदर्श समोर येतो असं प्रतिपादन शिवसेना उपशहर प्रमुख राहुल खटिंग यांनी केलंय. वसमत रस्त्यावरील कारेगावकर संकुलातील आबा ट्रेडर्स इथं जगद्गुरू तुकोबाराय प्रतिष्ठान संचलित पाणी वीज बचत गटाच्या वतीनं गाडगेबाबा जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सुनील जाधव, गजानन अवचार, प्रसाद ठाकूर, विष्णू मेहत्रे, राजेश महामुने, रघुनाथ शिंदे, बाळासाहेब शिनगारे, अंगद जवंजाळ, बाबा सोनोने, आशिष सोनोने, माऊली जांभळे, रणजित कारेगावकर, संजय देसाई आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.